शासकीय आदेशानुसार इयत्ता चौथीपर्यंतच्या प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांची शाळेची वेळ सकाळी 9 करावी, अशा मागणीचं निवेदन युवा सेनेचे महानगर प्रमुख योगेश मराठे यांच्या नेतृत्वामध्ये युवा सेनेच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांना देण्यात आलं. निवेदन देत असताना शिक्षण अधिकाऱ्यांनी तात्काळ या बाबीची दखल घेत सर्वच प्राथमिक शाळांना सकाळची वेळ बदलण्याचं पत्र काढणार असल्याचं आश्वासन दिलंय. यामुळे युवा सेनेच्या मागणीला यश येत असल्याचं बघायला मिळतंय.
जय महाराष्ट्र. योगेश मराठे, युवा सेना महानगर प्रमुख, धुळे. आज आम्ही शिक्षण अधिकारी महेंद्र सोनवणे सरांना भेटलो. सरकारच्या आदेशानुसार प्राथमिक शाळा चौथीपर्यंत ह्या 9 किंवा 9 नंतर भरण्याबाबत त्यांना आम्ही काही सूचना केल्या. आपल्या धुळ्यामध्ये काही शाळा ज्या आहे त्या अजूनही 7 किंवा 7:30, 8 वाजता अशा टायमात भरता आहे. राज्य सरकारच्या आदेशानुसार या शाळा 9 नंतर भरायला पाहिजे, पण असे आदेश धुळ्यात काही पाळताना दिसत नाही आहे. आम्ही असं शिक्षणाधिकारी साहेबांना सूचित केलं, तरी या शाळा लवकरात लवकर जो राज्य सरकारने टाईम दिला आहे त्या टाईमात भराव्या अशी आम्ही त्यांना विनंती केली. कारण की मुलांची रात्री झोप होत नाही, सकाळी त्यांना लवकर उठावं लागतं, हा त्यांना मानसिकतेवर त्यांचा त्रास सहन करावा लागतो. त्यामुळं राज्य सरकारने हे सगळं बघूनच तो नियम लागू केलेला आहे. तरी धुळ्यात हा नियम लागू होताना दिसत नाही आहे, तर तो नियम लागू करावा अशी आम्ही शिक्षण अधिकारी साहेबांना विनंती केलेली आहे. जे मी शिक्षण अधिकारी साहेबांना सांगितलं, त्यांनी ते पत्रक आम्हाला ते 2 दिवसात ते काढून देणार आहे. त्यावर योग्य ती कारवाई शिक्षण अधिकारी साहेब करणार आहे आणि आम्हाला ते सांगणार आहे.
राज्यातील पूर्व प्राथमिक ते इयत्ता चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचे वर्ग सकाळी 9 किंवा 9 नंतर भरवण्याचे आदेश राज्य शासनानं पारित केले. मात्र शहरासह जिल्ह्यात आदेशाचं पालन होताना दिसून येत नसल्यानं युवा सेनेनं जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी कार्यालयात धडक देत निवेदन दिलंय. यावेळी युवा सेना महानगर प्रमुख योगेश मराठे, प्रतीक शिंदे, चेतन धामेचा, प्रसाद महाले, नितीन धनगर, सुमित चौधरी, यश परदेसी, अनिल ठाकूर, ऋषी साळुंके, राम चोपडेकर, नितीन मराठे, प्रवीण मराठे आदींसह युवा सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.